सरपंच संतोष अण्णा देशमुख यांच्या हत्या प्रकरणी त्यांचे स्वतःचेच बंधू मॅनेज झाले. आता वाल्मिक कराड सुटणार. सरपंच संतोष अण्णा देशमुख यांच्या बंधूंना म्हणजे धनंजय देशमुख यांना भली मोठी रक्कम मिळाली आणि वैभवी देशमुख हिला मोठ्यातली मोठी सरकारी नोकरी लावणार, असे तर्क वितर्क लावून जोरदार चर्चा सोशल मीडियावर धुमाकूळ घालत आहे. अरे, विचार करायची गोष्ट आहे, ज्यांच्या भावाची एवढ्या क्रूर पद्धतीने हत्या झाली, निर्घृण हत्या केली, तो माणूस ह्या गोष्टीमध्ये मॅनेज होऊ शकतो का? सरपंच संतोष अण्णा देशमुख यांच्या कुटुंबाला हे जर कळालं की लोक आपल्याबद्दल असे म्हणताय, तर काय वाटेल त्यांच्या जीवाला? त्यांचं अख्खं कुटुंब डिप्रेशनमध्ये जाईल ना. अरे, आत्ताच कुठं सरपंच संतोष अण्णा देशमुख यांचं कुटुंब थोडं दुःखातून बाहेर येताना दिसतंय. बाहेर तर ते येऊ शकत नाही. सरपंच संतोष अण्णा देशमुख यांची हत्या त्यांना आयुष्यभर चटका देत राहील. आणि जे लोक वारंवार सांगत आहे ना, सरपंच संतोष अण्णा देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख हे मॅनेज झाले, तर त्या लोकांनी पुरावे द्यावे. नसता धनंजय देशमुख यांच्यावर असा डाग लावू नये. अख्ख्या महाराष्ट्राने सरपंच संतोष अण्णा देशमुख व धनंजय देशमुख यांचे प्रेम बघितलं आहे. तर्क वितर्क लावून या माणसावर डाग लावण्याचा प्रयत्न करू नये. आणि जे लोक खरंच सरपंच संतोष अण्णा देशमुख यांच्या कुटुंबाला सहकार्य करत आहे, अशा बातम्या पसरून ते लोकसुद्धा सरपंच संतोष अण्णा देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांच्यावर शंका घेत आहे. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. जोपर्यंत खऱ्याला खरं आणि खोट्याला खोटं होत नाही, तोपर्यंत तर्क वितर्क लावणं हे चुकीचं आहे. ईश्वराला एवढीच प्रार्थना करेल की स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांच्या कुटुंबाला लवकरात लवकर न्याय मिळाला पाहिजे आणि ह्या ज्या काही शंका, तर्क वितर्क आहे, या शंकाच राहिल्या पाहिजे. आणि या मारेकऱ्यांच्या फाशीची अख्खा महाराष्ट्र वाट बघतोय. ह्या मारेकऱ्यांना लवकरात लवकर कठोरातली कठोर शिक्षा झाली पाहिजे, तेव्हा ह्या तर्क वितर्क लावणाऱ्या लोकांचे तोंड गप्प होतील. कृपा करून सगळ्यांना विनंती आहे, जोपर्यंत पुरावे नाही तोपर्यंत सरपंच संतोष अण्णा देशमुख यांच्या बंधूवर असा आरोप करणं चुकीचं आहे. हे जरा थांबलं पाहिजे. धन्यवाद.